नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारी बातमी आली समोर. तर मनोज जरांगे पाटील यांचा राज्य सरकारला शेवटचा खणखणीत इशारा, 13 जुलैनंतर निर्णय घेणार आणि मनोज जरांगे पाटीलनी सरकारला इशारा देत 288 उमेदवार उभे करणार असल्याचं केलं स्पष्ट. तर राजकीय वर्तुळामध्ये उडाली एकच चर्चा आणि एकच गदारोळ. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला गंभीर इशारा दिला आहे. 13 जुलैनंतर 288 विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभे करायचे की 288 मतदारसंघातील उमेदवार पाडायचे याचा निर्णय घेणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. मराठा समाजाला सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले होते. मात्र राज्य सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी 13 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. या कालावधीतला आता काही दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे राज्य सरकार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण मराठा समाज आणि राज्याचं लक्ष लागलं असताना आपण 13 जुलैपर्यंत राज्य सरकारला अल्टिमेटम दिला आहे. मात्र तोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली नाही तर 13 तारखेनंतर निर्णय घेऊ असं देखील मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आम्हाला राजकारण करायचे नाही, पण मराठा समाजाला हक्काचे आरक्षण दिले नाही तर पुढील निर्णय मराठा समाजाला विचार करून घेतला जाईल असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मराठा समाजाला विचारूनच 288 उमेदवार उभे करायचे की 288 पाडायचे याचा निर्णय घेऊ असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तर मनोज जरांगे पाटील सध्या मराठवाड्यात विविध भागांचा दौरा करत आहेत. याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये भव्य शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या शांतता रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही असं सुद्धा ते म्हणाले. तर मागील काही दिवसापासून राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर या शांतता रॅलीचं आयोजन महत्त्वाचं ठरत आहे. तर 13 जुलैपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणीचे आश्वासन मंत्री शंभूराजे देसाई यांनी मुख्यमंत्र्याच्या वतीनं दिलं आहे. या संदर्भात आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शंभूराज देसाई यांच्या शब्दावर विश्वास ठेवला असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. तर 13 जुलैपर्यंत राज्य सरकारनं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी संदर्भात निर्णय घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.
तर जरांगे पाटलाच्या या इशाऱ्यामुळे जर त्यांनी 288 विधानसभा मतदारसंघात स्वतः उमेदवार दिले तर महाविकास आघाडीसह महायुतीसाठी हा मोठा धक्का असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांनी 288 विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवावी की नाही, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.